नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण वणी कांदा बाजार बघणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार कसबे वणी. आजचे कांदा बाजारभाव वार सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025. शेतकरी मित्रांनो, 100 किलोचा कांदा बाजारभाव असतो. तर बघू आजची आवक किती येते. ट्रॅक्टरची आवक 95, पिकअप आवक 31, एकूण 126 व एकूण क्विंटल 2520.15 क्विंटल. शनिवारच्या तुलनेत बघितल्यात आज आवक कमी आहे. सुपर कांदा बाजारभाव कमीत कमी 901 रुपये, जास्तीत जास्त 1691 रुपये, सरासरी लेवल 1301 रुपये. गोल्टी बाजारभाव कमीत कमी 481 रुपये, जास्तीत जास्त 901 रुपये व सरासरी 651 रुपये. खाद बाजारभाव कमीत कमी 221 रुपये, जास्तीत जास्त 601 रुपये व सरासरी लेवल 321 रुपये. तर असेच कांदा बाजारभाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे कांदा बाजारभाव बघायला मिळेल. आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्याला पण बाजारभावाचा व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.